नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. राजेश सक्सेना यांना महात्मा गांधी मानव सेवा पुरस्कार प्रदान. बातमी पाहूयात सविस्तर. छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी असलेले राजेश सक्सेना गेल्या 25 वर्षापासून गोरगरिबांची निस्वार्थ सेवा करतात. यात रुग्णांना मोफत रक्ताच्या बाटल्या पोहोचविण्यासाठी रक्तदान शिबिरांचे आयोजन करून रक्त उपलब्ध करून रुग्णांना पोहोच करतात. सर्जरीचे साहित्य, गरजवंत रुग्णांना मोफत औषधांसह इतर साहित्याची मदत करणारे खरे समाजसेवक राजेश सक्सेना यांना महात्मा गांधी मानव सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते. त्याबद्दल आमच्या प्रतिनिधींनी जो आढावा घेतला, बघूया तो वृत्तांत.
नमस्कार, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या भावसिंगपुरा या ठिकाणी आज आपण उभा आहोत आणि या ठिकाणी माझ्या समोर एक भाऊ आहे आणि तो भाऊ समाजाची सेवा करतो आणि समाजाची सेवा करतो म्हणजे काय करतो, समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं आहे म्हणून तो समाजाची सेवा करतो आणि समाजाची सेवा करत असताना तो स्वतःची उपजीविका करतो आणि उपजीविका करत असताना जो उरलेला पैसा आहे त्याच्या म्हणजे संसाराच्या कामातून उरलेला जो पैसा आहे तो पैसा तो समाज उपयोगासाठी लावतो आणि तो कशा प्रकारे लावतो त्याबद्दल ऐकूया त्याची प्रतिक्रिया.
माझं नाव राजेश लक्ष्मण सक्सेना, रफायल फाउंडेशनचा डायरेक्टर. मी मागील 25 वर्षापासून गोरगरीब लोकांची घाटी हॉस्पिटलला गरजवंताची मदत करत आलेलो आहे. पुढे मला संस्था स्थापन केलेलं आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी मला आपल्या सगळ्यांची सहकार्याची मदतीची गरज आहे.
कोणती संस्था आहे तुमची?
रफायल फाउंडेशन. हेल्थ आणि हंगर सेक्टरला काम करतो. पुढे माझा ओल्ड एज होमचा प्रोजेक्ट आहे. रेल्वे स्टेशनला एक दिवस चाललो, एक म्हातारी रेल्वेत उतरताना पडली, तिचे हात दोन्ही मोडले गेले, एक शोल्डर डिस्लॉकेट झाला, एक पाय मोडला गेला. त्याला घाटीत आणून ऍडमिट केला. त्याला 2-3 बॅग सुद्धा ब्लडचे प्रोव्हाइड केलं. मी प्रायव्हेट सेक्टरला काम करून सनी जे काही पेमेंट भेटते मला, ते परिवाराचा खर्च आवरून जे काही उरतो त्याच्यातून मी जेवणाची सुद्धा व्यवस्था करतो घाटी हॉस्पिटलला. इंजेक्शन, गोळ्या वगैरे हे औषध्या जे तिथं उपलब्ध नसतात ते बाहेरून मी घेऊन देतोय.
सर, मला तुम्हाला हे प्रश्न विचारायचा की तुम्ही जसं तुम्ही हे समाजाचे कार्य करत असताना मग इतर जनतेनं किंवा इतर लोकांनी तुम्हाला काय मदत करावी किंवा मग लोकांनी असं करावं का असं तुम्हाला वाटतं का?
हो, मी हे एवढ्या वर्षापासून जे गोरगरीब लोकांची मदत करत आलेलो आहे त्याच्यातून जो आनंद भेटतो आहे ना, त्याच्यामध्ये म्हणजे सांगूच शकत नाही की काय आनंद भेटतो. एका गरीबाचा मदत केलं तर भटके लोक असतात, गोरगरीब असतात, विधवा बाया असतात, अनाथ लोक असतात, त्या लोकांची मदत मी करत आलेलो आहे. आणि मला सांगण्यात ते आनंद होतोय की मी जे करतोय ते अजून आवाहन पण करतो लोकांना की जास्तीत जास्त लोकांनी अजून पुढे आवाहन पुढाकार घ्यावा, मदत करावा. हे चांगला उपक्रम आहे समाजासाठी, देशासाठी. सगळे लोकांनी मिळून कामं करायला पाहिजे. आणि माझं आवाहन आहे का जे होत करू, जे स्वतःहून करू शकतंय किंवा माझ्या ग्रुपला जाऊन जॉईन होऊ शकतंय, प्रत्येक प्रकारे जो जे ज्या प्रकारे करू शकतोय त्या प्रकारे पण मदत करू शकताय. जर कोणाला वाटलं की बाबा आम्ही जॉईन होऊ इच्छितो किंवा काय कुठल्या प्रकारे आपण मदत करू इच्छितो, त्या अशा लोकांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा. माझा नंबर आहे 9823327097. Raphael foundation, Chhatrapati Sambhajinagar, Maharashtra.
नमस्कार, माझं नाव Bishop RB. Gaikwad, Emmanuel Church Ministries, Chhatrapati Sambhajinagar. आज माझ्यासमोर ब्रदर राजेश सक्सेना आहेत. एक प्रसंग असा आला की माझ्या चर्चमधली एक मुलगी मरणाच्या स्थितीमध्ये आलेली आणि तिला कुठल्या प्रकारची मदत होत नव्हती. तिची आई विधवा आहे आणि ते माझे सभासद असल्यामुळं मला सहज एका माझ्या मित्राने फोन केला की राजेश सक्सेना नावाचे ग्रस्त आहेत आणि ते अशा प्रकारे घाटी हॉस्पिटलमध्ये मदत करतात, गोरगरिबांना, अनाथ, विधवा, दुबळे जे कोणी असतील त्यांना मदत करतात आणि निस्वार्थीपणे करतात. असं ज्यावेळेस मला माहिती झालं त्यावेळेस मी त्यांचा संपर्क साधला, मी त्या फोनवरून त्यांचा कॉन्टॅक्ट केला आणि लगेचच रात्रीचा समय होता, मी त्यांना फोन केला. रात्री 11, 11:30ला मी रात्री फोन केला. त्यावेळेस त्यांनी जाऊन त्या व्यक्तीची संपर्क केला आणि त्यांना ज्या रक्ताच्या बाटल्या लागत होत्या, मेडिसिन लागत होतं, ज्या काही डॉक्टर्सची त्यांना गरज होती, तो सगळा पुरवठा केलेला आहे. आणि बऱ्याच मी त्यांच्याबद्दल मी ऐकलेलं आहे की ते समाजसेवा आपल्या स्वतःची उपजीविका भागवून आणि जॉब करून जो पैसा येईल त्या पैशातून ती समाजसेवा करतात. आणि ही समाजसेवा पवित्र बायबलमध्ये सांगितल्याप्रमाणे मत्तय शुभवर्तमान याचा 25व्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे न्यायाच्या दिवशी ज्यावेळेस प्रभू येईल त्यावेळेस हे आम्हाला विचारण्यात येणार आहे की गोर गरीब, गरजवंत, विधवा, अनाथ, दुबळे, कष्टी यांची तुम्ही मदत केली का? जर तुम्ही त्यांना मदत केली तर प्रभू येशू म्हणतो की त्यांनी मला मदत केलेली आहे. आणि म्हणून अशा माध्यमातून हा भाऊ अगदी निस्वार्थीपणे सेवा करत आहे आणि मला आनंद वाटतो. आणि मी आव्हानही करेल की अशा पद्धतीने जे कोणी गोरगरीब लोकांची सेवा करू इच्छितात आणि त्यांना वाटतंय की बाबा आम्ही मदत केली पाहिजे, तर आमचे राजेश सक्सेना साहेब यांचा तुम्ही संपर्क साधा. जर तुमच्याकडून जमत नसेल तर त्यांचा फोन नंबर घ्या आणि ते तुम्हाला अहोरात्री केव्हाही हाक माराल त्यावेळेस ते तुम्हाला सांगण्यास तयार राहतील, मदत करण्यास तयार राहतील. परंतु हे जे काम करतात अत्यंत स्तुत्य आहे आणि देवाला भिवून आहे. पवित्र बायबल प्रमाणे ते मदत करत आहेत, शांतीचा मार्ग लोकांना सांगत आहे आणि गरज भागवत आहेत. मी त्यांचा धन्यवाद करतो आणि त्यांचं मी कौतुक करतो की ते असं काम करतात. इतरांनी, तरुणांनी आज ते काम करून एक सामाजिक सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि ही सेवा त्यांनी करावी असं मी प्रत्येकाला आवाहन करतो. Thank you.
पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.